ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी आहे रायगडमधून. रायगडमधील ग्रामस्थांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. जिल्ह्याच्या सर्वच भागातील पूर आता ओसरला आहे. सावित्री, अंबा, कुंडलिका नद्यांच्या पाणी पातळीमध्ये आता घट झालेली आहे. अंबा, कुंडलिका नद्या अजूनही मात्र इशारा पातळीवर आहे, मात्र तरी सुद्धा या ठिकाणी जो पूर आला होता तो आता पूर ओसरलेला आहे. ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजेश, गुरुवारी रायगडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झाला होता, पूरस्थिती निर्माण झालेली, आता कुठेतरी ग्रामस्थांना दिलासा मिळतोय. पूर परिस्थिती आता पूर जो होता तो ओसरलेला पाहायला मिळतोय.
नीलम, नक्कीच मोठा दिलासा म्हणावा लागेल, कारण 2 दिवसापासून रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू होता आणि त्यामुळे सावित्री असेल, अंबा असेल, कुंडलिका नदी असेल यांनी रुद्र अवतार धारण करत धोका पातळीवर वाहत होते आणि त्यामुळे नागोठणे, रोहा आणि महाड या शहराला पुराचा फटका बसलेला. बाजारपेठेत जवळपास 1 ते 1.5 फूट पाणी जो आहे तो पाहायला मिळत होता आणि त्याच्यातूनच ये जा करावी लागत होती नागरिकांना. मात्र रात्रीपासून पावसाचा जोर कमी झाल्याने हा पूर जो आहे तो आता ओसंडला आहे. सावित्री असेल, अंबा असेल आणि कुंडलिका नदी असेल याही आता पाणी पातळी प्रचंड कमी यांची झालेली आहे. ती इशारा पातळीच्या खाली वाहत आहेत आणि त्यामुळे मोठा दिलासा नागरिकांना या ठिकाणी मिळाला आहे. मात्र खबरदारी म्हणून पूर्ण रायगड जिल्ह्यात जे विद्यालय आहेत, शाळा आहेत त्यांना मात्र प्रशासनाने सुट्टी दिलेली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट जरी जारी करण्यात आला असला तरी प्रशासनाकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत, गरज असेल तरच बाहेर पडा. एकंदरीत जर पाहायला गेलो तर जे दरडग्रस्त गावं आहेत ज्यांना पुराचा फटका बसू शकतो त्यांचंही सुरक्षित जागी ठेवण्यात प्रशासनाला यश आलेलं आहे. नीलम,
धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.